नाव जान्हवी जगन वटाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. विश्वरत्न, भारतरत्न, तर्कशास्त्र युगपुरुष, विश्वभूषण, विश्वविद्वान, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, समाज सुधारक, घटनापती, सुवर्णरत्न, क्रांतिकार, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, मुखनायक, न्यायमूर्ती, कायदे पंडित, प्रज्ञासूर्य, शीलवंत, प्रज्ञावंत, महानायक, प्रकांड पंडित, मनुचा कर्दनकाळ, शिक्षणाचा महामेरू, स्वातंत्र्य समता, बंधुता रुजविणारे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूलमंत्र देणारे, बुद्ध धर्माला पुनर्जीवित करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. दीनदलितांचा उद्धार केले जीवाचे रान, दीनदलितांचा उद्धार केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह. मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन, करते मी नमन. दगड झालो तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालो तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालो तर भीमा कोरेगावचा होईल, पाणी झालं तर चवदार तळ्याचं होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीम व्हायलाच होईल, जय भीम व्हायलाच होईल. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व भीमपुत्रांनो, आज 14 एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. दीनदलितांचा कैवारी, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे, गुलामगिरीच्या विळख्यातून मुक्त होऊन स्वाभिमानाने जगायला शिकवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर जगातील 65 पेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग असे प्रखर वक्तव्य करणारे बाबासाहेब अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व असे ठणकावून विचारून समाजाची झोप उडवणाऱ्या महामानवाला त्रिवार अभिवादन करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे मी जान्हवी वटाणे सहर्ष स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श व मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. या थोर महापुरुषात एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करून गेला तो भीम होता, करून गेला तो भीम होता, लढून गेला तो भीम होता, लढून गेला तो भीम होता. आम्ही फक्त पुस्तकातून वाचले आहे. इतिहास पुस्तक वाचून इतिहास घडून गेला तो भीम होता, तो भीम होता. ज्ञान महर्षी, प्रकांड कायदे तज्ञ, अर्थतज्ञ, शिक्षण तज्ञ, महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे. नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, भीमाईचा भिवा पाहिजे. सर्व देशासाठी आदर्श व मार्गदर्शक असे लोकोत्तर महापुरुष म्हणजे डॉक्टर आंबेडकर. भारतवासीयांमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा मंत्र रुजवणारे राष्ट्रपुरुष म्हणजे डॉक्टर आंबेडकर. गुलामगिरीत अडकून पडलेल्या समाजाला क्रांतीची मशाल पेटवून आपल्या हक्काप्रती जागृत करणारे क्रांती सूर्य म्हणजे डॉक्टर आंबेडकर. अस्पृश्य समाजाला संघर्षातून उभे करून ताट मानेने आणि स्वाभिमानाने जगायला शिकवणारे महामानव म्हणजे डॉक्टर आंबेडकर. जगातील सर्वात मोठे लिखित संविधान निर्माण करून भारत देशाला प्रजासत्ताक राष्ट्र बनवणारे भाग्य विधाते म्हणजे डॉक्टर आंबेडकर. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वाभिमानाने, बा बारकाईने अभ्यास करणार, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्याचा सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणिला, बे बेधडक सत्याग्रह केला 14 तयाचा, ड डगमगले नाही संकट आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, ते भारतीय संविधानाचे असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्षे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे त्यांचे अश्रू पुसण्याचे व स्वातंत्र्य मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन, देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतारला एक महामानव, अवतारला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाचा, युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, रामजींमुळे. तो वाचण्याचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असलेल्या आंबेडकरांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकण्याचे मनात आणले तरी त्या विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात ठार झाले तरी जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरण्याचा किंवा पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरू देत नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम पाणी ओंजळीने पिले. त्यानंतर अनुयायांनी चवदार तळ्याचे पाणी पिले. कुणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. कुणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. जातीवादाला देऊन टक्कर, चवदार ओंजळीने भरून दावली. जातीवादाला देऊन टक्कर, चवदार ओंजळीने भरून दावली. चवदार ओंजळीने भरून दावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झाल्या आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. भारतीय संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. अशा या महामानवाचा, युगप्रवर्तकाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य, पराक्रम, विचार यांची प्रेरणा तरी त्यांचे कार्य, पराक्रम, विचार लाखो लोकांना प्रेरणा, चैतन्य, स्फूर्ती देत आहे. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाचून नव्हे तर पुस्तके वाचून करायला हवी आणि घराघरामध्ये त्यांचे विचार पुस्तकामार्फत वाचले गेले पाहिजे. हीच खरी त्यांच्या विचारांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती माझ्या भीमाची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे संपूर्ण जगाला दाखवून दिले, संपूर्ण जगाला दाखवून दिले, संपूर्ण जगाला दाखवून दिले. नक्कीच म्हणू इच्छिते, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, तो माणूस बनून गेला. जनावरासारखे होते जीवन, तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला, बादशाह बनून गेला. असा मोहरा झाला नाही ना पुढे होणार, असा मोहरा झाला नाही ना पुढे होणार. बाबासाहेबांचं नाव सतत गाजत राहणार, बाबासाहेबांचं नाव सतत गाजत राहणार, सतत गाजत राहणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, धन्यवाद.